सोलापूर मंगळवेढा महामार्गावरील सोलापूर शहरापासून सहा किलोमीटर अंतरावरील देगाव गावाजवळ दोन दुचाकींचा भीषण अपघात होऊन एक युवक जागीच मरण पावला तर दुसरा युवक अतिगंभीर जखमी असून त्याला उपचारासाठी सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले आहे. अपघात सकाळी दहा ते साडेदहाच्या दरम्यान घडला. अभिषेक केनगाडे वय एकवीस, राहणार देगाव असे मयत युवकाचे नाव असून जखमीचे सुदर्शन काळे असे नाव आहे. दोघेही युवक देगावचे आहेत. मरण पावलेल्या युवकाकडे टीव्हीएस ही गाडी होती. महामार्गाच्या मध्ये असलेल्या डिव्हायडरला जाऊन गाडी धडकली आणि रस्त्याच्या मध्ये असलेल्या सोलार लॅम्पला संबंधित युवकाचे डोके धडकले. जबर बार लागून तो जागीच ठार झाल्याची माहिती मिळत आहे. दुसरा युवक अतिवेगात असल्याने त्याची गाडी अपघातग्रस्त युवकाच्या गाडीला धडकून तो सुद्धा गाडीवरून उडून त्यालाही गंभीर जखम झाली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी भेट देऊन पंचनामा केला. जखमी युवकाला उपचारासाठी सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आल्याची माहिती स्थानिक नागरिकांकडून मिळाली. हा अपघात होताच या भागातील शिवसेना नेते गणेश वानकर यांच्यासह देगावमधील ग्रामस्थांची मोठी गर्दी या ठिकाणी झाल्याचे चित्र होते. युवकाच्या मृत्यूबद्दल गावातून हळहळ व्यक्त होत आहे.